विश्वगुरू, भारताचे निर्माते, विकासपुरुष आदरणीय प्रधानसेवक नरेंद्र मोदी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कोकणचे भाग्यविधाते, राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मुरबाडचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किसनजी कथोरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक किरण खंडू ठाकरे, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष.
नमस्कार, मी विकास मिरगणे, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. गर्दीतला देव काय कामाचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण असं, Lalbaugcha Raja म्हटल्यानंतर मोठ्या प्रमाणात देशभरामध्ये राजाची ख्याती आहे. लालबागचा राजाला नवसाला पावणारा असा देव म्हणून आपण त्यांच्याकडे पाहिलं जातं. मात्र मुळे आपण जर आजूबाजूला बघितले, इथे काय मोठ्या प्रमाणात गर्दी होतं, गर्दीचं नियोजनसुद्धा पोलिसांना करता येत नाही. आणि तिथले जे भक्त आहेत गणेशोत्सव मंडळाचे, मात्र जर बघितलं वि आपण व्हिडिओसुद्धा तो व्हायरल होताना दिसून येते. त्यामुळे अशा प्रकारची गर्दी मोठ्या प्रमाणात होते, त्याचं नियोजन कुठेतरी झालं पाहिजे. त्यामुळे गर्दीतला देव काय कामाचं, लोकांना सुखदुःख सांगण्यासाठी जर तिथे लोक येत असतील आणि का कार्यकर्ते किंवा मंडळाचे कार्यकर्ते धक्काबुक्की करत असतील, हे चुकीचं आहे. कारण एखादा माणूस आपलं म्हणणं, सुखदुःख हे गणरायाला सांगण्यासाठी तो तिथे येतो, तुम्ही त्याला ढकलून देता, त्याचा दोन मिनटं दोन सेकंदसुद्धा तिथे तुम्ही थांबून देत नाही, तर हा कुठला देव? मूळ मुद्दा असा आहे की अशा प्रकारे मंडळाचे कार्यकर्ते जर अशा पद्धतीने वागत असेल आणि मूळ मुद्दा आहे की इतके लालबागला करोड रुपये दान केलं, त्याचं काय होतं, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आ-, काल आजूबाजूला जर आपण बघितलं तर लालबागकडे इतके, लालबाग राजाच्या प्रतिष्ठानाकडे किंवा लालबाग मंडळाकडे इतके मोठे पैसे आहेत. आजूबाजूचा गाव, आजूबाजू जे आहे तो तिथले परिसर आहे तो सुद्धा डेव्हलपमेंट त्यांना विकसित करता आला असता, ते सुद्धा करताना दिसून येते. शेजारीच मच्छी मार्केट आहे, तिथल्या महिलासुद्धा काल आपल्याशी बोलल्या की आम्ही अनेक वर्ष म-, मुंबई महानगरपालिकेला पत्रव्यवहार करतो, हे करतो, तिथलंसुद्धा तुम्ही होत नाही. म्हणजेच तिथले सर लालबागच्या राजाच्या मंडळाने त्यांना मदत केली पाहिजे ना. शेजारीच अनेक वर्षांपासून जर आपण बघितलं तिथले ते त्यांनी खरं कोळी समाजाने गणेशोत्सव मंडळाची स्थापना केली,
Incoming voice call from Rahula Campbell.
Ganeshotsav मंडळाची स्थापना केली गेली. मग अशा वेळेला तिथल्या लोकांना न्याय देण्याचं काम जे आहे लालबागच्या गणेश मंडळाने करायला पाहिजे होतं, तसं होताना दिसून येत नाही. त्यामुळेच कुठेतरी आपण Lalbaugcha Raja जो गर्दीतला देव असा काय कामाचा, ह्याच महत्त्वाच्या मुद्द्यावर आपण चर्चा करतोय. त्यामुळे कुठेतरी राज्य सरकारने जे आहे त्याचं नियंत्रण घेतलं पाहिजे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक येतात, अनेक धक्काबुक्की, छोटे छोटे मुलं येतात, तिथे पंखे नाहीत, लोकं गरमी गरमीमध्ये पोलीस बंद, त्यांच्या मंडळाचे कार्यकर्ते धक्काबुक्की करतायत. आणि मुळं मुद्दा असा आहे की पोलीस हजार रुपये देऊन व्ही I P दर्शन घडवून घेत आहेत, मंडळाचे कार्यकर्ते अनेक आपले वशिलेबाजी करून अनेकांना सोड हे करतायत. हा, अशा प्रकारचा जर तिथे कारभार होत असेल तर हे चुकीचं आहे. त्यामुळे लाला लालबागच्या राजाने यांना कुठेतरी बुद्धी दिली पाहिजे की असे क-, तो कार्यकर्ते जे आहेत जे अशा पद्धतीने काम करतायत, त्या, त्यामुळे लालबागच्या राजाला हा नवसाला पावणारा म्हणून जे ख्याती आहे, पण अशा मंडळाचे कार्यकर्ते जर वागत असतील ते चुकीचं आहे. त्याच्यावर कुठेतरी पोलिसांनी किंवा सरकारने त्याची दखल घेतली गेली पाहिजे. अशा प्रकारे काय केवळ त्या लालबाग राजा प्र Lalbaugcha Raja म्हटल्यानंतर कुणी त्याच्यावर बोलायचं नाही का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे ना. म्हणजे लोकांनी किंवा राज्य सरकार असेल ते जायचं, दर्शन करायचं, मग तिथले समस्या असतील, लोक चार चार पाच पाच तास रांगेत उभे राहतात, पाच पाच सहा सहा लाईन असतात, त्याचं नियोजन, तिथे आजूबाजूला पंखे नाही आहेत, मोठ्या प्रमाणात गर्दी बसायला नाही आहेत, असे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मग अशा कोणी बोलायचं नाही बाबा हे लालबागच्या राजाचं मंडळ आहे, त्यांनी कशा प्रकारे तयारी केली पाहिजे, सरकारने त्याचा एक विकास आराखडा करून एक बाबा गणेशोत्सव काळामध्ये त्याचं नियोजन किंवा आजूबाजूला जे आहेत दुकानं वगैरे ते वेगळ्या पद्धतीने विकसित करून किंवा तो स्कायवॉकसारखा एक जर केला तर आपल्या लोकांना दर्शन करता येईल, अशा प्रकारचं काहीतरी केलं पाहिजे ना. इतके पैसे जर लालबागच्या राजाकडे येत आहेत त्याचं काय होतं आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात गर्दी होते, त्यामुळे तशा पद्धतीने जर स्कायवॉक केला किंवा तशा पद्धतीने नियोजन केलं की लालबागच्या राजाकडे, तर त्याचं एक नियोजन आपल्याला पूर्णपणे पाहता येईल. त्यामुळे गर्दीतला देव काय कामाचा असंच मला सांगायचं होतं. त्यामुळे नवसाला पावणारा राजा मात्र मंडळाचे कार्यकर्ते हे चुकीच्या पद्धतीने वागतायत. धन्यवाद.